वडिवळे, खडकवासला, पानशेत धरणातून विसर्ग सुरू असल्यामुळे उजनी धरण झपाट्याने भरू लागले आहे. वडिवळे धरणातून कुंडलिका नदीमध्ये ११२४ क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रामध्ये २५,०३६ क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर पानशेतमधून १५,१३६ क्युसेक विसर्ग सुरू आहे. हे पाणी पुढील काही तासात उजनीत जमा होण्यास सुरुवात होईल. आज मंगळवार ३० जुलै. अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या PPR news चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. उजनी धरणाचे सकाळी ६ वाजेचे अपडेट आले आहेत. आज धरणाचे सकाळी ६ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या उजनी धरणामध्ये दौंड येथून ३१,४८७ क्युसेकने पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सकाळी ६ वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात दौंड येथून १५,००० क्युसेकने पाणी जमा होत होते. बंड गार्डन येथे २५,२१८ क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सध्या उजनी धरणात ८७.४९ TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर उजनी धरण सध्या ४४.४९ टक्क्यावर आहे.